पुणग्याकडे पावसात गावला हो बघा, काय पाऊस तो बघा.
आईला तो पाऊस बघून
भाजी बघा किती घेतल्या ना. अरे ती बघ झाडा पडली त्यांची. हा बघा का वादळ बघा. अरे अरे गेला गेला गेला. हे वायरी बघा बाबा बाबा.
ए पिशी राहू
ये पिशिये गेले.
ओ भटजी काका काय पाळता तुम्ही?
ओ काका त्यांचो कागद गेलो.
जाणार वाटलेला.
तर नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आचऱ्याच्या बाजारात गेलो. बऱ्याच दिवसांनी इलो पुणग्याने मी इलो बाजारात आचऱ्याच्या. पुणग्याचा भाजी घेऊची आहे पुणग्याची, त्यामुळे कवळी कसली घेणार.
कवळी घ्या म्हणतात कवळी.
तर चला आधी बाजार फिरा नेऊया. बाजारात आता अशी पावसाळा असल्या कारणान गर्दी नाही, कमी गर्दी आहे. पुणग्यान पिशवी मोठी आहे ना, पुढे लाग.
ही पोटाची आहे तुझी.
मेमरी कार्ड बदललंय नाही आणि पेचा दिलेलं आहे. बाजारात गर्दी नाही आज जास्त.
आईला आधी माहिती नाही ती पोरा कशी म्हणतात माहिती आहे आईला आधी माहिती नाही, कॅमेरावाला पुढून येतात तो.
काय म्हणजे <laughs> सिद्धेश पवार कुठे तुम्ही? हे बघा हे बघा, असेच गपचूप गपचूप येतात भाजी बिजीने.
काय बाबा ब पावसा काय मरत कशा उगाच गरमी आता.
मरत कसे पाऊस इलो तर करणार
आता आमका पाऊस गावलो.
घेतला भाजी घेतला, टमाटे घेतला, टमाटे 60
का?
वा, आज बऱ्याच दिवसांनी तू बाजारात दिसत म्हणून म्हणतोय.
रुपये किलो, 60 रुपये किलो. होय तर क्लासा गेलो पकवाजच्या.
एकटो दिलं तेव्हा ती आवाज बोमटत होती.
खायच्या क्लास किलो
आता परत इथं चालू आहे क्लास परत आता
मग बाजारात तू फिरता बाजारात वाजूचो क्लास चालू आहे
कसलो कोणतो क्लास हा चालू
पकवाज.
त्याचो.
अजून? आता वाजूच आता आता या वाजूक झाला आणि ह्याचा वाजूचा, आता या वाजूक झाला आणि ह्याचा वाजूचा
मग आता जाणार परत क्लासात, जाणार परत क्लासात. आता परत चाललोय बघ क्लास. आता
आता चाललंय,
पाऊस काय तुमका लागलो.
आता गावलो ते.
हो हो
होय पुणग्या पाऊस गावलो ना.
ये ही काय मोपचा की.
घेतय तेव्हा आंबे घेतले. आंब्याचा सीझन संपला तरी
व्हिडिओ दिसल्यावर 1 किलो ह्या फ्री देणार. हे बघ, हे फ्री देणार.
हे मिरची
काय हो, काय आणलं ह्या काय नवीन?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कधी आला?
झालंय
खजूर खाणार? खजूर
खजूर पुणग्या खजूर. <laughs>
धर.
हे कसो खाणार? आवड दोड्यासारखे. हे नवीन खजूर, ओले खजूर, ओले खजूर खा, ओले खजूर.
ओले खजूर. बॉडी बॉडी स्ट्रॉंग होणार.
हा भारी.
आणि काय विशेष मग?
आज फळा कमी आणलास ती,
कमी काल उपवास ना मालवणात सगळं संपलेले माल.
संपला म्हणून आज उरलेला आणलास.
उरलेलं संपवून जायचं आहे, उद्या जायचं आहे मार्केटला.
<laughs> खयसून आणतास?
वाशी मार्केट, मुंबई.
कशी रे? सगळा 20-20 रुपये वाटे. 20ला वाटे, 20ला.
अळंबी काय दिसत नाहीत पण
अळंबी नाही तर एवढ्या टायमाक अळंबी येऊन मिळणार नाही तुका. खाली मिळाली असती.
केळी गोल्डन. <laughs> काय हो, केळी गोल्डन आहेत ना. <laughs> शेंगेची जुडी तरी घे. खाली काय नाही हा. खाली कशा आता? अरे माणूस काय गेलो ह्यो मेल्या मिरची घेऊन होय रडता कसे का? खय गेलो तो? अरे असो काय हो मेल्या पैसे मोजता दमलो हा.
काय म्हणता?
असो असो खाली कसो एकटो खाली कसो काय?
हो, एकटाच इले इकडेच आहे. बरं आहे ना?
तकडे वरणा पिटा आलाय तुका.
नाही, वर येतो रविवारी, रविवारी येतो.
<laughs> तरी म्हटलं तो खया अयोध्येक खरोखर
कशी मिरचीचा वाटा?
घ्या ताई, घ्या.
घे ताई, तो आपल्यासाठी फुकट आहे.
आणि तो लिंबाचा कसा?
लिंब मापत घराकडे. <laughs> काय रे
आणि तो पडतो बाबा.
नाही का?
तो चिंतता लग्न केल्यापासून तो जरा ह्या झालो हा.
मिरची दोन वाटे द्या.
थांबा, मिरची याच्यात नको बोलू. मिरची दुसरी पिशवी ठेवा, आमची नाही.
देतो ताई. अळंबी काही दिसत नाही खाली. घ्या ताई घ्या, तो त्याच्या पिशी आणणार नाही आपण देणार. किती हुशार माणूस. ए माणूस काय?
माणूस आमच्या मुंबईत गेलेलो हा.
अरे काय तुम्ही
युट्यूबला आता टाकू नको, तो इलाज टाकूया.
मग काय
असं काय तू काल मिडवाय द्यायचा चिखलाचा जरा केला असतो व्हिडिओ.
चिखलाचं म्हणजे
बघ जा काय झाला, तलाव झाला तलाव.
तलाव झाला, भरला पाणी भरा नाही. पुणगे काय रावला. पाऊस बघा काय भरलो तो.
टाकायचं त्याच्या वर, नाही तर मी खई येऊन घेणार नाही. नाही.
टाकलंय बघ.
अरे बाबा कोणा शे. इलो इलो पाऊस इलो.
हे घ्या.
ताटच दिले ना.
कोथंबीर कशी? देवा 10 रुपयाची.
बाजूची मिरची भरपूर घेतल्या ना.
काय दा बघ काय.
बाजूची मिरची बघ किती घेतल्या.
किलो तो थांबा येत राहा बाय.
काय तर थांबा का.
आणि आला तेव्हा 10 रुपयाचा 1 किलो कसा?
1 किलो.
हो बघा, नाही नाही म्हणता पाऊस पण इलो. हो बघा पाऊस भरपूर असल्या कारणान बाजारात आता अशी गर्दी कमी आहे. ते कोबी कसो?
काय?
ते भटजी काका येतो तुमच्या
<laughs> हा बघा का वादळ बघा. अरे अरे गेला गेला गेला. ते वायरी बघा बाबा बाबा.
ए दादा दादा पिशवी धरा हो.
ये पिशिये गेले.
ओ भटजी काका काय पाळता तुम्ही?
ओ काका यांचो कागद गेलो.
जाणार वाटलेला.
हे बघा अशी परिस्थिती आता अशी कोकणात आमच्या. या वादळान ताडपत्री फाटान गेली.
ए बाबू
काय म्हणता?
बाबू वायरा बुडी.
वायर बघ.
नाही थंयसर त्या वायरींच्या खाली रवलं.
आई हा
पुन्हा वायरी आहेत वरती, थंयसून कसले शूटिंग घेतात.
ह्या बाई सगळे पिशवे गेले.
म्हटलं एवढं नाही येऊचो वादळ.
काकांच्या पिशव्या गेलं सगळं.
ते बघा पडली पडली, हो ती बघा पडली.
असं पळा दे, पळा दे, ठेवा, सावकाश ठेवा, सावकाश ठेवा.
चल चल घे घे वादळात.
घे घे पिशवी घे आता.
पिशवी ही का घेतलंच.
तू नुसतं उभं दांड नको. कोथंबीर कशी हो? घरात
सगळं 20-20 का?
हो घरात नाही त्यामुळे काय तर तिचा काय सगळ्या लवकर
दोन पेंडे घ्या 30.
30 नको,
30 काय करणार एवढी नाही,
दोन पेणे ते 20च द्यावा. पिशवी द्या
20च द्या.
ते नाही हो. 20 रुपये 20.
पाऊस बघा किती इलो तो, भरपूर पाऊस हा.
काय होती अळवडे
घे भेंडी. किती काय 30ला 2 काय जून वाटतं.
बघ काय ता
बघ काय ता काय आला म्हशीचा काय आला? मग मस्त चांगला तुम्ही काही नाही असाच करता. तुमचं काढणार वांगी देवा
पैसे सुरुवात करता, पैसे देतात पैसे.
पैसून म्हणजे पैसे देण्यापासूनच सुरुवात आहे.
पैसे देण्यापासून सुरू.
हो हो यांच्याकडे कमी झाले.
नोट नोट मोठी दिल्यानी ना म्हणून तुम्ही आता कमी करून देणार ती का?
तेव्हा बघूया पाच वांगीची झाडा बारीक.
कसली पाहिजे
ही खाली कशात टाकला?
ती? मगाशी एक वादळ आलं मोठं.
का वादळ मोठा इला त्याच्यात आम्ही थंय गावणार होतो खाली वादळात.
त्या वादळामध्ये काय झालं, मला सुट्टी नाही हो.
हो लिंबीन नाही ना गावठी.
चांगलीच आहे ते तुम्ही काढायचे तुमच्या हाताने.
पोकळी कशा देणार ते सांगा.
वादळ चांगला इला त्यामुळे ही मरणाक गावली.
वादळात गावला ती, वादळातच गावलं.
माका द्यावा ना, धरणारे लवकर नाही धरले तर घराकडे घेऊन येणार.
गावला वादळा वादळ
हो देवा काय ती आता झाड वांगी पुणगे बी दोन विनू कवे कसली आहे तो पैसे सुटे नाही त्याच्यातली कसली आहेत?
नाही नाही त्यांना अशीच देऊ सांग.
निळी आहेत की निळी आहेत पांढरी आहेत खयची म्हणजे बारकी ती ती नको, ती दोनच देवा त्याच्यातली.
हा नाही नाही, पांढरी ढवळी आणि ढवळी, पांढरी ढवळी बरं. मला सुट्टे नाही
नमस्कार.
चला हे उलटे सुलटे गुलाब घ्या.
आणि मी घेतलाय ते उलटे सुलटे
खाली मुळा कळे येतात ना,
नाही नाही काय मधीच
वर येतं.
कोण आणि ती कॅशियर कोणा
येतात.
तर आम्ही किती देतले तुमका पैसे काही जायच नाही मालकांचे.
हे कोणी घेतल्या रे? ना
काय काय आहो? ही कसली मिरची? भोपळी मिरची आहे की?
20 रुपयात किती हो?
पाच या पोर है.
तू एक काम करा ना, मग 400 द्यावा.
20 रुपये किती? हो बघा पाऊस बघा काय लागता तो, वादळ आणि पाऊस. पाऊस पाऊस बघा. बारिश का क्या बनाने का है ये देखो.
आम्ही पावसात गावला म्हणा.
पुणग्याकडे पावसात गावला हो बघा, काय पाऊस तो बघा.
आईला तो पाऊस बघून.
भाजी बघा किती घेतल्या ना. अरे ती बघ झाडा पडली त्यांची. पावसाकडे मरणाचो लागताय हो बघा, काय लागता तो बघा, त्याच्यामुळे बाहेर पडायला मिळत नाही.
ए झाडं आहे म्हणून गाडी आली.
टेम्पो घेऊचो लागात. वादळ बघा काय आता, भयानक वादळ. अरे कागद घ्यायचो, पेपर घ्यायचो डोक्यावर तो. तर मित्रांनो पाऊस काय लागायचो काय बंद होत नाही, मरणाचोच लागतं.
अरे व्हिडिओ काय झाला नाही म्हणा.
त्यामुळे आता इथेच थांबूया. पुणग्याची आणि माझी भाजी घेऊन झालेली आहे बघा, भाजी भरपूर घेतला. पाऊस काय जोरदार आहे बघा. चल जाऊया घरी, बाय बाय.
चल भिजाल झाला आता.
नाही तर हयच रावाचे घराकडे, मजा येणार कशी, पावसाच इलो तसो.
व्हिडिओ करून मजा येईल. होय, पावसात कंटाळा नाहीतर काय.